उद्भवली आहे त्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनात, ग्रामस्थांच्या
मनात, सर्वसामान्य लोकांच्या मनात काय
भावना आहे ते देखील ऐकून घेण्याचा आमचा उद्दिष्ट
आहे, म्हणून आम्ही गावोगावी त्या ठिकाणी जातोय. दहा वर्ष सत्ता आपल्या देशावर आहे आणि
झाले बीजेपीची आता कुठेतरी आपल्याला कळून चुकलंय की ते दहा वर्षापूर्वी खोटं बोलले होते.
आज दहा वर्ष लागली आपल्या लोकांना समजायला की ते खोटं होत आहे. ते साहजिक आहे,
कारण का पंधरा लाखाच्या आश्वासनापासून ते आता महागाई कमी झाली पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, विमानसेवा सुरू झाली पाहिजे, अशी अनेकदा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि मोठ्या
मनाने ठेवल्या. फुलचिंचोळींनी नेहमी शिंदे साहेबांना काँग्रेस
पक्षाला लीड दिला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून
आभार मानते. चार बूथ आहेत आणि चारही बूथवर आपण गावात पुढे आहोत,
पण काही जणांमुळे आपल्याला पण भोगावं लागलं, कारण दहा वर्षात बीजेपीने फक्त आपला विश्वासघात केला. आज
आता पाटील साहेबांनी सांगितलं
की जीएसटीचा राक्षस आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर बसलाय. मग ते कपड्याबाबत असेल, खताबाबत असेल, अगदी बिस्किटाच्या पुड्याबाबत असेल, सगळीकडे जीएसटीचा राक्षस आहे. आपण म्हणतो की दुष्काळात तेरावा महिना, तीच परिस्थिती आज आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवली आहे.
एकीकडे पाणी प्यायला नाही आणि दुसरीकडे महागाई,
तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं,
खताच्या पोत्यावर पण जीएसटी, सगळ्या गोष्टीवर सगळीकडून भाजपने आपली कोंडी केली आहे.
आणि आता जेव्हा शेतकऱ्याला, सर्वसामान्य
माणसाला गरज आहे,
ह्या मायबाप सरकार आपण म्हणतो, सरकार मायबाप असं म्हणतो, पण ही मायबापची भूमिका या सरकारने
कधीच बजावली नाही.
आपल्याकडे आले, आपल्याला फसवलं, आपल्याकडून मतं घेतली, मताचा वापर केला, सत्तेत आले आणि सत्तेची मजा घेतली. पण आज जेव्हा शेतकरी बांधवाला
गरज आहे, जेव्हा शेतकरी बांधव अडचणीत आहे,
तेव्हा मात्र या मायबाप सरकारने पाठ फिरवली आहे आणि फक्त मतं मागण्यासाठी खोटं बोलून
तुमच्या समोर येतात. आता पण आपण बघतो
की ते म्हणतात असं समजा
की मोदी उमेदवार आहे, किती वेळा काढणार अजून आपल्याला?
दोनदा बघितलं, दोनदा तुम्ही बघितलं, कोऱ्या पाट्या, मागचे दोन्ही उमेदवार, कोऱ्या पाट्या, अनुभव नाही, काम नाही, काही,
दोन्ही खासदार तरी मोठ्या मनाने लोकांनी त्यांना मतदान दिलं दोन हजार चौदा
आणि दोन हजार एकोणीस काही नसताना त्यावेळेस पण फोटोकडे बघूनच नावावर मतदान केलं.
कदाचित
आता त्यांच्याच पक्षाने त्यांना निष्क्रिय होण्याची पावती दिली, कारण का सत्ता असून, पंतप्रधान तुमचा असून, निधी तुमचा असून सुद्धा प्रत्येक वेळेस तुम्हाला उमेदवार बदलावा लागतो. त्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते? खरं तर सत्ता एवढी मोठी गोष्ट आहे आणि ज्या थाटामाटात ते आले, पंधरा लाख देऊ, हे देऊ, सगळ्यांना वाटलं की कमीत कमी थोडी तरी पैसे आणतील सोलापूरला, काही नाही तर विमानसेवा तरी सुरू करतील, पण काही जमलं नाही यांना मागच्या दहा वर्षात. आणि त्यांचेच खासदार त्यांना बदलावे लागले. आज आता तिसरा कोणत्या तरी उपरास दिलाय, अजूनही म्हणतात. परवा फसवणीस आलेले आणि ते म्हणाले की असं समजा की मोदी उमेदवार, म्हणजे त्यांना खरंच वाटतं का की
म्हणजे जनतेची काय किंमतच राहिली नाही.
त्यांना खरंच वाटतं का की तुम्ही जनतेला एवढं फसवू शकता, की तुमचा एवढा फायदा करून घेऊ शकता, की तुमचा एवढा वापर करून घेऊ शकता? आणि आता ही जी गुर्मी आहे त्यांच्यामध्ये किंवा जो अहंकार आहे त्याला कुठेतरी सबक शिकवणं मला असं वाटतं काळाची गरज आहे.
आणि पाटील साहेब आपण बरोबर बोलला, उमेदवार कोणी असू दे, पण आम्ही ठरवलंय की भाजपच्या विरोधात मतदान मी ज्या ज्या गावामध्ये जाते त्या त्या गावामध्ये म्हणतात
झालं पाहिजे. की ही निवडणूक आता पुढाऱ्यांची आणि नेत्यांची राहिलीच नाही आहे. ही निवडणूक लोकांनी कारण का लोकांनी ठरवलंय की जे मागच्या दहा वर्ष त्यांच्यावर
ताब्यात घेतली, त्यांचा वापर करून घेतला. आता वचपा हा शब्द
वापरत नाही, ही संस्कृती नाही आहे, पण कुठेतरी भाजपला आता त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे, कारण का लोकांचा वापर करून त्यांनी सत्तेची मजा घेतली.
आणि त्यांना जर अजूनही त्यांच्या मनात असे हे असेल
की अजूनही मोदींवर इलेक्शन खेळलं जातं,
तर ते साफ चुकीचं आहे. उलट आता पंतप्रधानवर पंतप्रधान पण खोटे ठरले, कारण का त्यांनी पंधरा लाखाचं
आश्वासन दिले आणि
येऊन काय म्हणतात की आम्ही इकडे
घर घरं केली
आणि हायवे केले. आता गावात यायला गावामध्येच रस्ते नाही आहेत, त्या हायवेचा
आपल्याला काय उपयोग होणार आहे? ते तीस हजार घरकुल जे केलं ते आदम मास्तरनी भांडून केलं,
त्याचं पण श्रेय हे घेतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आयत्या बिळात
नागोबा असं ह्यांचं एकंदरीत चालू आहे.
ती चिमणी पाडली, ते विमान अजून सुरू झालं नाही.
सोलापुरात तीव्र पाण्याची टंचाई. शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एनटीपीसी होता. शेवटची पाईपलाईन जी आली ती उजनीची होती.
त्याच्यानंतर काहीही या लोकांनी कामं केली नाही आणि
नुकसान आपला झालं, नुकसान सोलापूरचं झालं.
आणि पाटील साहेब अगदी बरोबर बोलले
की जेव्हा हे मुद्द्याचं बोलू शकत नाही,
जेव्हा मागच्या दहा वर्षात काय काम केलं ते बोलू शकत नाही, जात पातीचा आधार घेतात आणि आपल्या लोकांमध्ये तेढ
तेव्हा ते धर्म निर्माण करायचा, समाज समाजामध्ये तेढ निर्माण करायचा हा घाणेरडा प्रयत्न
ही भाजप सरकार करत असते.
कीड लावली त्यांनी आपल्या देशाला.
तुमचं गाव एक क्रांतिकारी गाव आहे, सर्व धर्म समभाव
नेहमी काँग्रेस पक्षाला आणि कामाला महत्व दिलं, पण आज हे भारतीय जनता पक्ष काय करताय, आपल्याच लोकांना धर्मावर जातीवर
प्रवृत्त करायला विचार
करतोय आणि आपल्याच लोकांमध्ये कीड लावतोय. असं जर होत असेल आणि दुसरीकडे संविधान बदलण्याचं भाष्य त्यांचे दोन खासदार उघडकीस
उघडपणे बोलताय, धोका निर्माण झाला.
जिथे लोकशाहीला
आरक्षणाचे फक्त गाजर दाखवले जाते, एकीकडे आरक्षण
म्हणताय, दुसरीकडे आंदोलकांना लाठीचार्ज करतायत, दुसरीकडे गुन्हे
दाखल करतायत. परवा त्या वडवळ गावात गुन्हा दाखल केला आणि मग एस I T inquiry लावतायत.
एकदा पण एकदा पण खासदार
विधानसभेत
किंवा लोकसभेत आरक्षणाबद्दल शेतकऱ्यांबद्दल बोलले नाही. या गोष्टीचा निषेध झाला पाहिजे आणि म्हणून
काँग्रेसची गरज आहे आता लोकसभेत, कारण का पूर्ण पूर्ण सोलापुरात बीजेपीचे आमदार आहेत. मग आम्ही
जर बोललो नाही तर कोण बोलणार? आम्ही जर या ठिकाणी गावोगावी आलो नाही
ते तर येणार नाही, ते महागाईबद्दल बोलणार नाही, ते बेरोजगारीबद्दल बोलणार नाही, ते शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्याबद्दल बोलणार नाही, कारण त्यांनीच तर केलं हे सगळं मुद्दा. म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणं महत्वाचं आहे. पाटील साहेब, तुमच्या मनात काहीतरी कदाचित शंका असावी माझ्याबद्दल,
पण खरं तर मी जास्त म्हणजे माझ्या कामाची पद्धत अशी
आहे की गेले पंधरा वर्ष
मला शहर मध्यमधून
निवडून आणलं लोकांनी
आणि मी कामाशिवाय दुसरं
काही करत नाही. मी राजकारणात सत्तेसाठी नाही आणि म्हणून माझ्याकडून तुम्हाला काही मी माझी लोक आणि माझं काम, मी लोकांना केंद्रबिंदू मानते आणि मी काम करते.
टक्केवारीसाठी पण नाही, त्रास होणार नाही. मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते
आणि लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये जर कोणी येत असेल तर मी ते चालवून घेत नाही. मी
जास्त करून
माझ्या अवतीभोवती जे चमचेगिरी असते ती मला चालतच नाही, मला ती आवडतच नाही, कारण का त्याच्यामुळे
शिंदे साहेबांना फटका बसला.
म्हणून जेव्हा मी पहिल्या निवडणुकीत उभी राहिली, दोन हजार नऊ ला मी पहिली निवडणूक लढवली, तेव्हा अर्थात त्यांचा आदर सन्मान असतो, पण लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये
कधी कोणत्याही प्रकारचं अंतर नसायला पाहिजे.
त्या पद्धतीत मी आजपर्यंत काम करत आले आणि माझ्याच लोकांनी
तुम्हीच मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. कारण का जेव्हा मी इलेक्शन लढली
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा
माझ्या समोर जाती धर्माचं गणित लोकांनी घेऊन मला पाडण्याचं षडयंत्र
त्या ठिकाणी रचवलेलं, पण लोकांनी सांगितलं की आम्ही जात पात धर्मात विश्वास ठेवत नाही, त्यांनी मला म्हणजे मतदान केलं आणि निवडून आणलं, म्हणून माझा विश्वास वाढला
कामाला लोकशाहीमध्ये. अजूनही लोकशाही
जिवंत आहे. पाटील साहेब, तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे
की मध्ये कोणाला आणू नका
आणि ती माझी सवयच नाहीये. मी डायरेक्ट लोकांच्या संपर्कात असते.
आजचा मला
माहित नाही मागच्या वेळेस, मी त्याच्याबद्दल क्षमा मागते.
पण
माझ्या आणि तुमच्यामध्ये कोणी येऊ शकणार नाही. आपण मी डायरेक्ट आहे, मी लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे.
शेवटच्या श्वासापर्यंत मी लोकांसोबत आहे.
आज गावोगावी मी फक्त मतं मागायला नाही, पण तुम्हाला
धीर द्यायला की महाविकास आघाडीच्या माध्यमातून
आम्ही तुमच्या सोबत आहोत, या अडचणीच्या काळात पण तुमच्या सोबत आहोत. आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट असेल,
शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, काँग्रेस असेल,
आम आदमी पार्टी असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, आम्ही सगळे एकत्रित आलोय.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.